Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. बेस्टची निवडणूक जिंकताच शशांकराव यांना लागली लॉटरी. भाजपाकडून मोठी घोषणा, महापालिका निवडणुकीत कल्ला होणार. कल्याण डोंबिवलीत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दिला मोठा झटका. बीसीसीआय देशापेक्षा मोठं झालं का? पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याच्या मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंचा संताप. शशांकराव यांचा बेस्ट पंच, लढले विरोधात, निवडणूक येताच भाजपाचे गुणगान. हिंदू धर्मातील दशावतारांपैकी वराहदेव, नितेश राणेंची पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे खास मागणी. नथुराम गोडसे होण्याची धमकी देणाऱ्या संग्राम भंडारेंच्या समर्थनासाठी गोपीचंद पडळकर मैदानात, म्हणाले ते हिंदू धर्माच्या रक्षणासाठी. ठाकरे ब्रँडच्या बेस्ट पराभवावर नितेश राणेंची पहिली प्रतिक्रिया. पडळकर म्हणाले ब्रँडचा बँड वाजला. ही निवडणूक मी एकट्याने जिंकली, भाजपाने मदत केली नाही. ब्रँड ठाकरे म्हणजे भोपळा, प्रसाद लाडांची घणाघाती टीका. चक्क रस्त्यावर साचलेल्या पाण्यात पडून वृद्ध महिलेचा मृत्यू, परिसरात 5 ते 6 फूट पाणी. विजयकुमार गावित सर्वात भ्रष्ट माणूस, माजी मंत्र्यांचा खळबळजनक आरोप, म्हणाले त्यांची मस्ती उतरावीच. पोस्ट ऑफिसमध्ये बोटीने जायचं काय, नागरिकांचा सवाल. घड्याळ खरेदीचा गोकुळकडे दुग्ध उपनिबंधकांनी मागितला खुलासा. बेस्ट निवडणुकीत दारुण पराभवावर ठाकरे गटाच्या पॅनलची प्रतिक्रिया. रस्त्यासाठी आंदोलनाचा तिसरा दिवस, ग्रामस्थांकडून प्रशासनाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा. करवीर आजरा मतदारसंघाबाबत राज्य निवडणूक आयोगाला नोटीस, कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये झाली सुनावणी. मी निर्दोष सिद्ध झालो नाही तोपर्यंत राजीनामा दिला होता का म्हणणाऱ्या काँग्रेस खासदाराला अमित शहांचे प्रत्युत्तर. मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंना टक्कर देणारा भाजपाचे जय वीरू आशिष शेलारांनी डिवचलं.
कामे अजूनही बाकी, सिंहगड रस्त्याच्या उड्डाणपुलाची दुसरी बाजू बंदच. आळंदीत इंद्रायणी नदीला पूर, जुना पूल आणि घाट वाहतुकीसाठी बंद. एका श्वानामुळे तब्बल अर्धा तास रखडली ट्रेन, प्रवाशांचाही उडाला गोंधळ. 30 दिवसांहून अधिक काळ अटक झाल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना पद सोडावे लागणार, शहांनी विधेयक मांडलं. लोकसभेचे कामकाज तहकूब. रेखा गुप्ता यांच्यावरील हल्ला पूर्वनियोजित कट, आरोपींचे 24 तास पूर्वीचे सीसीटीव्ही फुटेज समोर. सीएम रेखा गुप्तांवर हल्ला करणाऱ्या राजेशच्या आईची धक्कादायक माहिती. मोठी दुर्घटना, दिल्लीत इमारत कोसळून तिघांचा मृत्यू, अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.